की आपण जिल्हा रुग्णालयाबाबत पुढाकार घेतला, भूमिपूजन कधी होणार?
परवाच आता मुख्यमंत्री इथं आल्यानंतर जी काही थोड्या अडचणी राहिल्या होत्या त्या पण त्यांनी स्पष्ट सूचना देऊन मुख्यमंत्र्यांनी लातूरचं सिव्हिल हॉस्पिटल जे आहे हे काम सुरू करण्याबद्दल आपले जे सचिव आहेत या विभागाचे त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे लवकरच मला वाटतंय एक महिन्याभराच्या आत आपल्याला भूमिपूजन घेऊन काम सुरू करायला कुठली अडचण येईल असं मला वाटत नाही, त्याच्या आधीच होईल. फक्त आता मी महिना का म्हटलो तर थोडं सुट्ट्या तांत्रिक काही हे तर म्हणून मी महिना म्हटलो, पण शक्यतो आम्ही त्याच्या आधीच सर्वांना घेऊन भूमिपूजन करून काम सुरू.
सर, आपल्या उपस्थितीमध्ये काही जनता दरबार वगैरे घेणार आहात का सर, म्हणजे लोकांचे?
नाही, करू नियोजन. आपलं आज तरी तसं काही नियोजन किंवा प्लॅनिंग नाही, पण आपल्याला पण सगळ्यांना माहित आहे मी आल्यावर इथं शक्यतो सगळ्यांना जेवढं जमल तेवढ्यांना भेटत असतो, निवेदनं घेत असतो. त्याच्यावर जिल्हा प्रशासनाकडं, जिल्हा परिषदकडं, महानगरपालिका किंवा काही मुंबई मंत्रालय स्तरावरची पण निवेदनं असतात, त्यांचा माझ्या ऑफिसला तिथं पाठपुरावा करण्याच्या सूचना मी देत असतो. DPDCचे काही कामांची निवेदनं येतात, त्याचा आपण आता प्रशासकीय मान्यता देण्याची सुरुवात केलेली आहे. आणि पुढं सुद्धा म्हणजे बाकीची पण कामं डिपार्टमेंटची काही अपेक्षा असतात लोकांच्या, PWD कडनं काही कामं, काही प्रलंबित जे प्रश्न आहेत ते सुटावे, तर हे आपण ज्या त्यावेळी देत असतो. पण तरी पुढं नियोजन आपण जसं विचारलं त्याचं नियोजन करून आम्ही नक्की करू.
Thank you.